हाय गाईस, तर बदलापूर महोत्सव इथे बघा समा सेल लागलेला आहे, धमाका ऑफर, साड्यांचा सेल आहे हा. तर ही साडीची 10 रुपयांनी सुरुवात होते, फक्त 10 रुपयाला एक साडी आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी आतमध्ये चाललेले आहे, बघूया आपल्याला कितीपर्यंत साड्या मिळतात. 10 रुपयापासून साड्या आहेत. तर साड्यांची प्राईस बघूया.
550ला दोन.
काय प्राईस आहे याची?
ही 430ला दोन आहे.
आणि 10 रुपयाचा सेल लागलेला
10वाली साडीचा माल नाही आला, आला नाही, संपलाय.
नाही आहे का? मग कधी येणार आहे?
काय माहित आता कधी येतो बघू.
तर 10 रुपयाचा साड्यांचा सेल संपलेला आहे. तर आता इथं 400वाली एक साडी आहे, तुम्ही पाहू शकता, ही 400वाली आहे. आणि ही
ही 550ला दोन आहे.
550ला दोन आहे. आणि ही
900ला दोन.
900ला दोन आहे. बघा साड्या छान आहेत, आपल्याला लग्नाला वगैरे कुठल्या कार्यक्रमासाठी छान साड्या आहेत तिथे.
हे कितीला आहे? 850ला दोन.
तर व्हाईट साडी पण आहे इथे बघा, खूप छान.
ही 700ला दोन. ही 950ला दोन.
तर जरा ओपन करून दाखवता का?
430ला दोन.
तर आपण बघूया कसा कपडा आहे साडीचा. तर या ताई दाखवत आहे आपल्याला साडी.
हे पदर येणार, हे ब्लाऊज येणार.
हा पदर आहे साडीचा आणि बघा ही साडी आहे, खूप छान आहे. आता साड्या बघा, तुम्हाला पाहू शकता तुम्ही, खूप साड्या लागलेल्या आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर बदलापूर ईस्टला या, इकडे हा सेल लागलेला आहे. तुम्हाला मी ॲड्रेसही पाठवते. तर आपण बघूया पुढे अजून. बघा इथे पण साड्याच साड्या आहेत.
काय बघितले
हे बघा, ही पण खूप छान साडी आहे. ही कशी दादा?
बॉर्डर आहे ना म्हणून.
हे 1380ला दोन.
ही 1380ला दोन साडी आहे. आणि बघा या साईडला पण खूप छान साड्या इथे लागलेल्या आहेत. ही बघा ही साडी किती छान आहे, खूप आवडली मला. हा ही बघा, ही साडी ग्रीन साडी आहे, आपल्याला लग्न साखरपुड्यासाठी खूप छान साडी आहे. कितीला आहे ताई ही साडी?
ही तुम्हाला 915ला पडेल.
ही 915ला साडी आहे.
सेम आहे ताई, सेम आहे.
खूप छान साडी आहे.
तो वेगळा आहे ताई, 1150 आहे.
हा? 1150.
ती वेगळी आहे.
तर तुम्हाला हा महासेल त्या साड्या घ्यायच्या असेल तर बदलापूर ईस्टला नक्की या. हा महासेल लागलेला आहे. आपल्या महिलांना साड्या खूप आवडतात, म्हणून नक्की या आणि या महासेल साड्या दुकानाला भेट द्या. बाय.